संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी संविधानाच्या माध्यमातून माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, ते क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना वंदन करून वामनदादा कर्णिक यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाला उपस्थित मंचावर पूजनीय भदंत पय्या थेरोजी, व्यासपीठावर उपस्थित डॉक्टर सोनकांबळे साहेब, व्यासपीठावर उपस्थित इतर सर्व मान्यवर, संघटनेचे जिल्हाध्यक्ष गंगाधररावजी वडणे, सभागृहामध्ये उपस्थित असलेले सर्व उपासक उपासिका, सगळ्यांना जय भीम. आज वामनदादा कर्णिक यांची आपण जयंती मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत. सगळ्यांना मी जयंतीच्या शुभेच्छा देते. वामनदादांनी आपल्या लेखणीतून त्यांनी हजारो गीतं लिहिलेली आहेत, जसं की वादळवारा असेल, अशा हजारो गीतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवनचरित्र हे महाराष्ट्रातील प्रत्येक गावामध्ये, खेड्यामध्ये पोहोचण्याचं काम त्यांनी आपल्या लेखणीतून केलेलं आहे. त्यांनी आपल्या ओजस्वी वाणीतून डॉक्टर बाबासाहेबांचे विचार माणसापर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे. मी समाज म्हणत नाही, माणसापर्यंत पोहोचण्याचं काम. आणि अशा या वामनदादांची आपण आज जयंती साजरी करत आहोत. या ठिकाणी आपण मला बोलवलं, दादांनी बोलताना सांगितलं की ताईंना इथे का बोलवलं. मी आतापर्यंत म्हणजे 25 वर्षापासून राजकारणामध्ये आहे आणि राजकारणात असताना सोनकांबळे साहेबांनी माझ्यासोबत काम केलेलं आहे मी सभापती असताना. आणि त्या ठिकाणी काम करत असताना आम्ही कधीही कुठलाही जातीभेद केला नाही, माणसाचा भेद केला नाही, पक्षाचा भेद केला नाही. फक्त आपल्या समोर येणारा माणूस काम घेऊन येतो आणि त्याचं काम झालं पाहिजे एवढीच एक मनामध्ये आशा बाळगून आम्ही त्या ठिकाणी काम केलं. आता मी ज्या प्रभागाची नगरसेविका आहे, श्रावस्ती नगर, भदंत पय्या थेरोजी माझ्याच वार्डामध्ये राहतात, त्यांनाही माहीत नाही आहे. कारण आमच्या प्रभागामध्ये जेवढा काही आपला समाज आहे, मला वाटते 10 ते 12 आमच्या ठिकाणी विहार आहे आणि त्या प्रत्येक विहाराला माझ्या कार्यकाळामध्ये आमच्या नगरसेवकाच्या निधीतून प्रत्येक ठिकाणी विहाराचं बांधकाम असेल, त्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम असतील, आम्ही त्या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आम्ही फक्त माणूस हा एकच संक्षेप घेऊन आम्ही काम करतो आणि त्याच कामाची पावती म्हणून आज मला या ठिकाणी बोलवले असं मला वाटते. येणाऱ्या ज्या विधानसभा आहेत त्या विधानसभेसाठी मी इच्छुक आहे, तयारीला लागलेली आहे आणि तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य माझ्या पाठीशी राहू द्यावं एवढी आपल्याला विनंती करते. आणि दादांनी ज्या ज्या अपेक्षा माझ्याकडून केलेल्या आहेत, कलाकारांच्या असतील, त्यांना एक आशा वाटत असेल माझ्याकडून की ताई निवडून आल्याच्या नंतर आपले कामं होऊ शकतात. नक्कीच तुमच्या विश्वासाला सार्थ राहण्याचा मी प्रयत्न करते. या ठिकाणी आपण बोलवलं, मलाही व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी संघटनेचे आणि व्यासपीठाचे आभार मानते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.